काय गाय झाली काय कळा नाही. जय बाळूमामा दादा. मग पाण्यावर चालले बघा. आज लय लवकरच बकरं सोडले होते. 10:55 झाले. पण आज काय झालं, मध्ये पाणीच नव्हतं ना. कसं रोज सोडल्यावरती मध्ये पाणी भेटतं, तिथे एक बोर आहे. आज लाईट पण नव्हती, मग बोर चालू नाही केला, त्यामुळं आज डायरेक्ट मोठ्या पाण्यावर चालवलेत. गौरीन तुमचे भाऊराया गेले जेवायला, ते गेले ते सकाळी लवकर बकरं सोडून. मी वाड्यावरलं काम आवरलं. वहिनी साहेब जय बाळूमामा. आज लवकर लाईव्ह घेतली सहज आपलं. तसंच दुपारचं काय होतंय आता, सावलीला गेलं का 1 वाजता लई जीवाला कंटाळा नाही का. त्यामुळे म्हटलं आज पाण्यावरून आणेपर्यंतच लाईव्ह घ्यावा, मग थोडं तोपर्यंत बकरं बसायत, मग आपल्याला बी थोडासा. त्यामुळे मी दुपारची लाईव्हच घेत नाही. नमस्कार वहिनी. नमस्कार अर्चुताई, रामकृष्ण हरी हो. झालं का जेवण वगैरे? अर्चुताई स्वागत. तुमच्या भाऊराया गेले जेवायला सावलीला, त्यांनी सोडल्या होत्या लवकर. मी वाड्यावरलं काम आवरलं सगळं ते आणि त्यांना सावलीला बसवलंय जेवायला आणि मी चालले बकरं पाण्यावर घेऊन. घ्या एवढी नाश्ता करून गेलते. आज नाश्त्याला खिचडी बनवली होती. गौरीत चालू होतं मम्मी खिचडी कर. रात्री साबुदाणा भिजत टाकला होता, खिचडी बनवली होती. आणि आता उडदाच्या डाळीच्या आमटीन बाजरीच्या भाकरी बनवल्यात ताई. पाण्यावरून नाही का सकाळपासून बकरं सोडल्यावर जे असतं ना बकराकडं ते पूर्ण दमून जातं ताई. <laughs> मग म्हटलं आता मी जाते पाण्यावर घेऊन. मला बी वाड्यावर भरपूर काम होतं, आत्ताच काम आवरलंय आणि आता आली बकरांकडं. हाय या उन्हाळा खूप आहे, पाणी किमान 3 वेळा तरी पाजले पाहिजे. अर्चनाताई नमस्कार. हा दादा 2-3 वेळा पाजते पाणी. हो सकाळचं सोडल्यावर मध्ये एकदा बोरवर पाजते पाटाला, नंतर आता मोठं पाणी चालले डायरेक्ट. तुम्हाला आता आता दिसणारच आहे मी पाण्यावर कुठं नेते बकरं, थोड्या वेळातच पोचन पाण्यावर. आणि पुन्हा सावलीतून उठवल्यावर थोड्या फिरवल्या का पुन्हा एकदा पाण्यावर घालते, कारण उष्णता भरपूर आहे. आपल्यापाशीच बघायचं आपण किती वेळा पाणी पितोय, त्यांना तर बोलता बी नाही येत. लाईक डन वहिनी, धन्यवाद अर्चुताई. नमस्कार गणपती भाऊ. आपल्या अर्चुताईंकडून. अर्चुताई स्वयंपाक झाला का नाश्ता झाला असेल ना? <clears throat> बोला सर्वांनी, लाईक कमेंट्स करा पटापट. आज कोणवार आहे? सोमवार. हर हर महादेव. अर्चुताई उपवास आहे का? सोमवार आहे. तब्येत बरी नाही माझी. काय झालं बाळा? ते बाळाचं आलं. काय झालं अर्चुताई? डॉक्टरकडे जाऊन नाही आल्या का मग? हॉस्पिटलला निघाली मी. काय झालं ताई? <clears throat> वातावरण पण खराब आहे, काळजी घ्या तब्येतीची. या मग जाऊन.
हा, मग डॉक्टरकडे जाऊन या. हॉस्पिटलला निघाली. ओके ओके, चालतंय. या डॉक्टरकडे जाऊन संध्याकाळी भेटू. संध्याकाळी या लाईव्हला. कसं वाटतंय तब्येत सांगा पुन्हा. तब्येतीची काळजी घ्या. मला बी तसंच झालंय अर्चुताई, पण आता काय हा बिझनेस आहे म्हटल्यावर आपलं उगाच रोज रेटीत राहायचं. मला बी फार असं आहे ना, 10-15 दिवसापासून लय बरंच नाही ताई, पण तसंच चाललंय आपलं रोजचं नाही का. आता कोण करणार आपलं काम. शुगर आहे मला, थायरॉइड आहे. अरे बापरे. प्लास्टिकची हौद घ्या वाड्यावर भरून ठेवायची. हा हा, ते कागदाची ना. तसं एवढं काही तोट्यावर नाही दादा, पाणी भेटतंय आपल्याला जागजागी. पण घेतल्यात लोकांनी, मी बघितले बऱ्याच ठिकाणी प्लास्टिकचं, आणि ते पूर्ण भरून ठेवलं का त्याच्यात 2-3 टिपाड पाणी बसतंय दादा. कसं आपले थोडे बकरे आहेत ना, बरोबर ऍडजस्ट होतंय. कुठून पाटा बिटाला काढते मी, नाही एवढं पाणी टंचाई नाही पडू देत बकऱ्यांना. हो यो. हो, बघितलंय बघितलं मी, आहे काही लोकांकडं. हो. आमच्या बंधूंनी घेतली आहे. हो दादा, इथं पण आहेत ना भरपूर लोकांकडे आहेत इथं पण. ताई जय मल्हार, जय मल्हार किशोर दादा, स्वागत आहे तुमचं ताईच्या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? रामकृष्ण हरी. बोला वहिनी, तुम्ही काळजी घ्या. किशोर दादा नमस्कार गणपती भाऊंकडून. मेनू काय आहे आज ताई? आज सकाळी नाश्त्याला खिचडी बनवली होती निविताई. <laughs> निविताईच आलं, सॉरी चिरू दादा. आणि आता हे उडदाच्या डाळीची आमटी, बाजरीच्या भाकरी बनवल्यात. आता गौरी आली वाड्यावर, म्हटली मम्मी मग रात्री साबुदाणा भिजायला घातला. <clears throat> मला नाही खिचडी आवडत, मी दूध भाकर खाल्ली आणि तुमच्या बाचीनी दाजींनी खाल्ली खिचडी. आता उडदाच्या डाळीची आमटी आणि बाजरीची भाकर खाल्ली. खाल्ली नाही आता त्यांना जेवायचंय, मग मी नंतर होणार आहे. हाय रे, मी पण केलता नाश्ता. नाही अजून काम चालू आहे. निविताई आहे मी. चला बाय बाय वहिनी साहेब. हो काळजी घ्या, संध्याकाळी भेटू लाईव्हला, तोपर्यंत काळजी घ्या. आणि पुन्हा सांगा तब्येत कशी आहे ताई. जेवण वगैरे वेळेत करा, गोळ्या औषधं घ्या.
जय मल्हार गणपती भाऊ. ज्या माणसांच्या जवळ सत्य, पावित्र्य आणि निस्वार्थी वृत्ती या तीन गोष्टी असतील, त्या माणसाचा नाश करण्याची क्षमता विश्वातील कोणत्याही शक्तीस नाही. ह्या तीन गोष्टी असल्यावर. बरोबर आहे. हो, नक्कीच भेटू. बाळूमामाच्या नावाने चांगले निविताई. या तीन गोष्टी असल्यावर अख्खे विश्व जरी विरोधात उभे राहिले तरी त्याला तो एकटाच माणूस सहज तोंड देऊ शकतो. सुप्रभात चिराई दादा, नमस्कार. निवी आहे मी ताई. बर बर. बरोबर आहे ना गणपती भाऊ. काहीतरी प्रॉब्लेम झाला. गणपती दादा नमस्कार. काहीतरी होते, स्क्रीनला टच होते आणि ते कलरच येतो. काय होते काय माहिती. मी आलो निवी जवळ. हो का? काय दाबलं तू? काही कळालंच नाही. अगदी बरोबर दादा, मलाच काय कळालं नाही मी काय होतंय माझ्याकडून चिरू दादा असं. निवी ताई, काय झालं? स्कार्फ होतं ना डोक्यावरती, मोबाईलवर लय धूळ बसली होती. मी थोडंसं मोबाईल पुसून काढला तर ते असं झालं बाबा. काय झालं काय माहिती चिरू दादा. निविताई, तू काय खाल्लं? मंत्री बर का आपला. हड! मी आलो निवी जवळ. हड! छो, छो, छो. हड! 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 कमेंट अडकल्यात काय निमिताई?